नागपूरमधून ड्रग्ज तस्करी विरोधात मोठी कारवाई समोर आली आहे. क्राईम ब्रांचच्या एनडीपीएस स्क्वॉडने हसनबाग परिसरात धाड टाकून एका चाळीस वर्षीय व्यक्तीला अटक केली असता त्याच्याकडून दोन दशांश त्र्याहत्तर लाख रुपयांचा मेफेड्रोन आणि इतर वस्तूही जप्त करण्यात आल्या आहेत. क्राईम ब्रांचच्या एनडीपीएस स्क्वॉडने हसनबाग परिसरातील गल्ली क्रमांक चार मदिना मस्जिदजवळ मोठी कारवाई केली असता शुक्रवारी रात्री साडेआठ ते दहाच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून आरोपी शेख नाजीर शेख वजीर वय चाळीस याला पोलिसांनी ताब्यात घेतले असता तपासादरम्यान नाजीरकडून बत्तीस ग्राम मेफेड्रोन पावडर, एक मोबाईल फोन, एक मोफेड रोख रक्कम, आधार कार्ड आणि इलेक्ट्रॉनिक वजन काटा जप्त करण्यात आला. एकूण जप्त मालाची किंमत सुमारे दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपये आहे. शेख नाझीर यांचा गुन्हेगारी इतिहास असून तो कुख्यात गुन्हेगार शमशेर यांचा भाचा आहे. नाझीरवर दोन हजार चौदा साली खुनाचा गुन्हाही नोंदवला गेला आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपी अस्सू उर्फ बयालीस उर्फ शेख नसीम सध्या फरार असून पोलिसांच्या सूत्रानुसार तो मुंबईतील डोंगरी परिसरात लपून बसला असल्याची शक्यता आहे आणि मेट्रो शहरात ड्रग्ज पुरवठ्याच्या नेटवर्कशी यांचा संबंध असल्याचा संशय आहे. या प्रकरणी नंदनवन पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हाही दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे आणि नागपूर पोलिसांनी ड्रग्ज विरोधात कारवाईची चक्रे आणखी गतीने फिरवली आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.